नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक तीस मे. तीस मेच्या महत्त्वाच्या घटना. तीस मे पंधराशे चौऱ्याहत्तर हेनरी तिसरा फ्रान्सचा राजा बनला. तीस मे सोळाशे एकतीस पहिले फ्रेंच वृत्तपत्र गॅझेट डी फ्रान्सचे प्रकाशन झाले. तीस मे एकोणीसशे चौतीस मुंबई नभोवा नभोवाणी केंद्राची सुरुवात. तीस मे एकोणीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध. इंग्लंडच्या एक हजार विमानांनी जर्मनीतील कोलोन शहरावर तुफानी बॉम्बहल्ला केला. तीस मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर एअरबस ए तीनशे विमानांची सेवा सुरू झाली. तीस मे एकोणीसशे पंच्याहत्तर युरोपियन स्पेस एजन्सीची स्थापना झाली. तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी गोव्याला राज्याचा दर्जा देण्यात आला. तीस मे एकोणीसशे त्र्याण्णव पु ल देशपांडे यांना त्रिदल संस्थेच्या वतीनं पुण्यभूषण पुरस्कार प्रदान. तीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अफगाणिस्तानमधील सहा पॉईंट पाच मेगावॅट क्षमतेतील भूकंपात चार ते साडेचार हजार लोक ठार झाले. तीस मेचे महत्त्वाचे जन्म. तीस मे अठराशे चौऱ्याण्णव इतिहासकार डॉक्टर पांडुरंग सखाराम पिस पिसुर्लेकर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दहा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर. तीस मे एकोणीसशे सोळा अत्यंत लोकप्रिय व प्रतिभावान चित्रकार दीनानाथ दलाल यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंधरा जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर मुंबई येथे झाला. तीस मे एकोणीसशे एकोणपन्नास इंग्लिश जलदगती गोलंदाज बॉब विलिस यांचा जन्म. तीस मे एकोणीसशे पन्नास अभिनेते परेश रावल यांचा जन्म. तीस मेचे महत्त्वाचे मृत्यू. तीस मे चौदाशे एकतीस फ्रान्सला परकीय जोखडातून मुक्त करणाऱ्या जॉन ऑफ आर्कला चिटकीण ठरवून जाळण्यात आले. नंतर मात्र त्याला नंतर मात्र तिला संत ठरवले गेले. ती the made of Orleans या टोपण नावानेही ओळखली जाते. तर जन्म सहा जानेवारी चौदाशे बारा. तीस मे पंधराशे चौऱ्याहत्तर फ्रान्सचा राजा चार्ल्स नववा यांचा यांचे निधन. तर त्यांचा जन्म सत्तावीस जून पंधराशे पन्नास. तीस मे सतराशे अठ्ठ्याहत्तर फ्रेंच तत्त्वज्ञ व लेखक व्होल्टेअर यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकवीस नोव्हेंबर सोळाशे चौऱ्याण्णव.
तीस मे एकोणीसशे बारा आपला भाऊ ऑर्व्हिल राईट यांच्यासह इंजिनाच्या विमानाचा शोध लावणारे अमेरिकन अभियंते विल्बर राईट यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा एप्रिल अठराशे सदुसष्ट. तीस मे एकोणीसशे एक्केचाळीस थायलंडचा राजा प्रजाधिपोक उर्फ राम सातवा यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ नोव्हेंबर अठराशे त्र्याण्णव. तीस मे एकोणीसशे पन्नास प्राच्यविद्या संशोधक दत्तात्रय रामकृष्ण भांडारकर यांचे निधन. तीस मे एकोणीसशे पंचावन्न भारतातील संघटित कामगार चळवळीचे जनक नारायण मल्हार जोशी यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच जून अठराशे एकोणऐंशी. तीस मे एकोणीसशे अडुसष्ट चित्रकार सावळाराम लक्ष्मण हळदणकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंचवीस नोव्हेंबर अठराशे ब्याऐंशी. तीस मे एकोणीसशे एक्क्याऐंशी बांगलादेशचे सातवे राष्ट्राध्यक्ष झिया उर रहमान यांची हत्या. तर त्यांचे जन्म एकोणीस जानेवारी एकोणीसशे छत्तीस. तीस मे एकोणीसशे एकोणनव्वद शीख संत कवी दर्शनसिंहजी महाराज यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकवीस. तीस मे दोन हजार सात भारतीय कवी आणि समीक्षक गुंटूर संशोधर शर्मा यांचे निधन. तर त्यांचा जन्म वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.